नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. सध्या द्राक्षचा हंगाम सुरू झालेला आहे. छाटण्या बऱ्याच झालेल्या आहेत, काही छाटण्या बाकी आहेत. तर आपण या परिस्थितीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे हे समजून घेऊया. अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना अनेक शेतकरी अंदाजे अन्नद्रव्य व्यवस्थापन करतात. अंदाजे अन्नद्रव्य व्यवस्थापन ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस एकतर अगोदरच ते जमिनीत असल्यावर पुन्हा जर दिलं तर ते जास्त होतं आणि असं अन्नद्रव्य एखादं जास्त झालं, समजा उदाहरणार्थ फॉस्फरस जमिनीत आधीच भरपूर आहे आणि नंतरही टाकलं, जादा झालं तर ते इतर अन्नद्रव्य उचलण्याचं प्रमाण कमी होतं आणि समतोल अन्नद्रव्य जे वेलीला पाहिजे ते मिळत नाही. याकरता पर्णदेठ परीक्षण करून अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर पर्णदेठ परीक्षणाबरोबरच आपण जे माती परीक्षणसुद्धा माती परीक्षणसुद्धा आपण केलं पाहिजे. माती परीक्षण कसं करायचं आणि पर्णदेठ परीक्षण कसं करून आणि त्यानुसार आपल्याला कसं अन्नद्रव्य व्यवस्थापन करता येईल हे आपण आता समजून घेणार आहोत. छाटणीच्या अगोदर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याकरता माती परीक्षण करून घेतलं पाहिजे आणि त्या माती परीक्षणानुसार आपण छाटणीचे डोस, आपलं शेड्यूल ॲडजस्ट केलं पाहिजे. तर माती परीक्षण केल्यानंतर समजा एखादं अन्नद्रव्य, समजा पोटॅश हे जास्त प्रमाणात किंवा फारच जास्त असं जर सांगितलं असेल, उदाहरणार्थ टेक्निकल भाषेत जर बोलायचं तर तीन टक्के किंवा तीन टक्क्यापेक्षा जास्त जर पोटॅश असेल तर आपण ते पोटॅश द्यायचंच नाही आहे. पण जर ते दोन ते अडीचच्यामध्ये असेल तर आपण आपलं जे काही शेड्यूल असेल त्याप्रमाणे द्यायचं आणि ते जर दोन ते अडीचपेक्षा कमी असेल तर मात्र जे शेड्यूल असेल त्याच्या आपण दीडपट दिलं पाहिजे. अशा रीतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करायचं आहे. त्यानंतर पर्णदेठ परीक्षण जे आपल्याला करायचं आहे ते छाटणीनंतर पंचेचाळीस दिवसाची बाग ज्यावेळेस होते त्यावेळेस पर्णदेठ आपण तपासणीला पाठवून त्याचा जो काही परिणाम येईल त्या परिणामानुसार जो घटक मातीतही जादा आहे आणि पर्णदेठातही जादा आहे प्रमाणापेक्षा, तो घटक आपल्याला द्यायचाच नाही. जे घटक मातीत जादा आहे पण पानात आले नाही तर ते का आले नाही, वापसा गेला किंवा इतर काय कारण झालं तर ते आपण शोधून त्याप्रमाणे आपण नियोजन करायचं आहे. आणि दुसरं असं की जे घटक मातीतही कमी आणि जे घटक पानातही कमी, तर ते जे काही आपलं शेड्यूल असेल त्या शेड्यूलच्या दीडपट ते दिले पाहिजे. या रीतीने आपण माती, पाणी आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याकरता माती, पाणी आणि देठसुद्धा परीक्षण केले पाहिजे. आणि पाणी परीक्षण कमीत कमी दोन वर्षातनं एकदा तरी आपण केलं पाहिजे. मी आमच्या बागेत पर्णदेठ आणि माती परीक्षणातून अन्नद्रव्य व्यवस्थापन देण्याचा एक प्रयोग सलग पाच वर्ष केला. त्यानुसार असं लक्षात आलं की पहिले एक आणि दोन असे दोन्ही वर्ष पोटॅश हा घटक फारच जास्त होता, म्हणजे तीन टक्क्याच्या पुढं होता. तर असे ते दोन वर्ष आम्ही पोटॅश हे दिलं नाही तरी उत्पादन मात्र सातत्याने चांगलंच येत होतं. तर यावरून जो घटक फारच जास्त असेल तर तो घटक आपण द्यायचा थांबवला पाहिजे आणि जो फारच कमी असेल तो आपण वाढवून दिला पाहिजे. तर या प्रयोगात असं लक्षात आलं का माती आणि पर्णदेठ परीक्षणानुसार ज्यावेळेस अन्नद्रव्य त्यानुसार करतो व्यवस्थापन, त्यावेळेस केलं त्याप्रमाणे दोन हजार वीसला एकरी तेरा टन उत्पादन निघालं द्राक्षाचं. त्यानंतर दोन हजार एकवीसला साडे चौदा टन निघालं, दोन हजार बावीसला साडे अकरा टन निघालं आणि दोन हजार तेवीसला बारा पॉईंट आठ टन निघालं, दोन हजार चोवीसला तेरा पॉईंट सहा टन निघालं. आणि येथील उच्च दर्जाचं जे उत्पादन होतं ते नव्वद टक्केच्या दरम्यान होतं. या उच्च दर्जाचं जे उत्पादन असतं त्या उत्पादनात सर्वसामान्य उत्पादनाला जर आपल्याला पन्नास रुपये किलोला भाव मिळाला तर उच्च दर्जाच्या उत्पादनाला आपल्याला पंच्याहत्तर ते नव्वदपर्यंत भाव मिळतो. तर अशा रीतीने उच्च दर्जाचं उत्पादन आपल्याला करायचं असेल आणि कमीत कमी रासायनिक खतं वापरायचे असतील आणि जमीन जादा खताने खराब होऊ नये असं जर आपल्याला नियोजन करायचं असेल तर आपल्याला पर्णदेठ परीक्षण आणि माती परीक्षण करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. माती परीक्षणात अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जी पुढे येते ती म्हणजे माती परीक्षण केल्यानंतर सेंद्रिय कर्ब जर कमी असला तर आपण रासायनिक स्वरूपातले अन्नद्रव्य जे आपल्याला द्यायचे ते समजा पॉईंट वन पर्सेंट जर सेंद्रिय कर्ब असला तर आपल्याला ते जे अन्नद्रव्य द्यायचे आहेत ते साधारणपणे आपल्याला दुप्पट ते दीडपट प्रमाणात द्यावं लागतील. आणि तोच सेंद्रिय कर्ब जर पॉईंट पाच टक्के किंवा त्यापेक्षा जास्त, आणि योग्य म्हणजे योग्य म्हणजे तो जो सेंद्रिय कर्ब आहे ना, सेंद्रिय कर्ब हा दोन टक्के ते तीन टक्क्याच्या दरम्यान असणं गरजेचं असतं. हा सेंद्रिय कर्ब जर कमी असेल तर आपल्याला बागेत दोन्ही छाटण्यानंतर सत्तर दिवसाच्या पुढील कालावधीत गवत वाढवून हे तिथंच जर कुजवलं तर सेंद्रिय कर्ब चांगल्या रीतीने वाढतो आणि त्यामुळे आपल्याला आपण दिलेले रासायनिक खतातील घटक जमिनीतून उचलून घेण्याचं प्रमाण चांगलं वाढतं. त्याचबरोबर ज्यावेळेस जमिनीचा पी एच हा साडेसातच्या पुढे आठ, साडेआठ, नऊ असा जर असेल तर तो पी एच आपल्याला कमी करण्याकरता नैसर्गिकरित्या जी गोष्ट उपलब्ध आहे ती म्हणजे गवत वाढवून त्या ठिकाणी कुजवणं. ज्याप्रमाणे सेंद्रिय कर्ब वाढण्याकरता याचा फायदा होतो, त्याचप्रमाणे जादा झालेला पी एच कमी करण्याकरता याचा फायदा होतो. त्याचबरोबर इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणजे ई सी, विद्युत वाहकता त्याला आपण मराठीत म्हणतो, ही जर वाढलेली असेल तर उत्पादनावर त्याचा परिणाम होतो, खतं उचलण्यावर त्याचा वाईट परिणाम होतो. त्याकरता ही ई सी जर आपल्याला योग्य करायचं असेल तर जादा ई सी जो आहे तो कमी करण्याकरता आपल्याला गवत वाढवल्याचा फायदा होईल आणि अतिरिक्त क्षार जे आहेत ते जमीन गवत वाढून तिथंच कुजवल्यामुळं भुसभुशीत होईल आणि अतिरिक्त जे क्षार आहे ते निघून जातील आणि जमिनीचा ई सी आपल्याला साधारणपणे अर्धा टक्क्याच्या आत पाहिजे, तो त्या प्रमाणात आपल्याला ई सीसुद्धा आपल्या जमिनीचा करून घेता येईल. त्यानंतर जमिनीचा पी एच कमी करण्याकरता रासायनिक उपाय जर आपण जर विचार केला तर सल्फ्युरिक ॲसिड जे येतं ते आपण जर पॉईंट सिक्स पॉईंट टू ह्या प्रमाणात पी एच पाण्याचा राहील असं पाणी जर आपण देत राहिलं पंपाने, <clears throat> म्हणजे तो जो खतं द्यायचा जो पंप येतो किंवा ॲसिड द्यायचा जो पंप येतो, ॲसिड द्यायच्या पंपाने अशा प्रमाणात जर आपण ॲसिड डोसिंग पंप आणतात त्याला, अशा प्रमाणात जर आपण देत राहिलो सीजनभर तर ई सी आपल्याला नक्कीच कमी होऊन आपली जमीन सकस सुपीक आणि चांगल्या पिकाकरता तयार होते. त्याचबरोबर आपला जर पी एच जर वाढलेला असेल, समजा साडेआठ पी एच असेल, तर आपण जेवढे रासायनिक खतं देतो त्यापैकी तीस टक्के खतं हे जमिनीत लॉस होतात, त्याचबरोबर जमिनीत खराबही होतात. तर ते कमी करण्याकरता आपल्याला पी एच कमी करण्याकरता आपल्याला या गवताचा निश्चितपणे फायदा होईल. मात्र पुन्हा रिपीट करतो, गवत वाढवताना दोन्ही छाटण्यानंतर सत्तर दिवसाच्या कालावधीपासून तर पुढची छाटणी येईपर्यंत या कालावधीतच गवत वाढवायचं आहे आणि वाढवलेलं गवत हे त्याच ठिकाणी आपल्याला कटरच्या साहाय्याने कट करून कुजवायचं आहे किंवा तणनाशकाचा वापर करून आपल्याला त्याच ठिकाणी ते कुजवायचं आहे, तरच जमिनीचा स्तर उंचावेल. याप्रमाणे आपण जर कुठल्याही पिकात अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना पर्णदेठ आणि माती परीक्षण करून केलं तर निश्चितच आपल्याला ते फायदेशीर होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.